हॅलो मित्रांनो, मी दिनेश. आपण पाहणार आहोत कापूस सोयाबीन अनुदानाबद्दल. कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत आता सर्व शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते आणि त्यात आता आपण त्यावरच आता काही अपडेट जाणून घेणार आहोत. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी कृषी पुरस्कार सत्कार आणि वितरण याचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्यासोबतच कापूस आणि अनुदान कापूस आणि सोयाबीन अनुदान हे वितरित करण्यात कार्यक्रम पण आयोजन केलेलं होतं. पण आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे प्रति हेक्टरी पाच हजार क्रेडिट केलं जाणार होतं, पण ते अद्याप काही झालेलं नाही. पण ते कार्यक्रमामध्ये खूप गडबड, घाई गडबड झालेली आहे, खूप गोंधळ झालेला आहे आणि टाइम नसल्या कारणामुळे राज्यपाल पण आले होते, त्यांना पण टाइम नव्हता, त्यामुळे काही वितरण झालेलं नाही. पण आता याच कार्यक्रमामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि अर्थमंत्री तथा आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली आहे की तीस सप्टेंबर या दिवशी अनुदान पक्क आणि निश्चित देण्यात येईल. तर त्यासाठी आपण एक पुढचा व्हिडिओ पण पाहूया. हे बघा,
पुढच्या वेळेस असं काही होऊन द्यायचं नाही, अशा प्रकारचा निर्णय आमच्या कृषी विभागाने घेतलेला आहे. त्याबद्दल आपण तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. पण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांच्याशी लिंक झालेल्यापैकी साधारण आपण पासष्ट लाख शेतकऱ्यांना उद्या तुमच्या अकाउंटला डीबीटीला अडीच हजार कोटी रुपयाचं वाटप झालेलं असेल, हे देखील मी आजच्या निमित्तानं जाहीर करतो. हा पहिला टप्पा आहे. राहिलेला टप्पा देखील जशी जशी तुमची कागदपत्रांची पूर्तता होईल तसं तसं त्यांना पण त्या हिशोबाने त्यांचे पण रकमा ह्या डीबीटीवर त्यांच्या अकाउंटला दिल्या जातील. त्याच्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई ही होऊन दिली जाणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, कृषी मंत्री या नात्याने धनंजयचं बारकाईनं लक्ष असतं. यंदाच्या वर्षी पाऊस काळ झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी पिकं अडचणीत आली, तिथं बऱ्याचशा ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळं खरवडून गेल्या, काही काही ठिकाणी पिकं जास्त पाणी.
तुम्ही ऐकला असेल मित्रांनो व्हिडिओ. आता आशा करतो की नक्कीच आता सोयाबीन अनुदान, कापूस अनुदान हे फॅक्टरी पाच हजार रुपये अकाउंटला सर्व शेतकऱ्यांच्या येतील आणि माझा तुम्हाला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचूपर्यंत आशा करतो की तुम्हाला पैसे पण पोहोचले असतील. कमेंट नक्की करा. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन अपडेट येत राहतील. धन्यवाद.